स्वातंत्र्याचा 76वा म्हणजेच भारतीय प्रजासत्ताक दिन या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. हा सण राष्ट्रीय सण असल्याने संपूर्ण भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेरही या ठिकाणी या ध्वजाच्या अनावरणासाठी संपूर्ण जगामध्ये उत्साहाने हा सण या ठिकाणी साजरा होतोय. आजच्या श्री स्वामी समर्थ दिंडोरीच्या प्रांगणामध्ये सर्व उपस्थित वारकरी, त्याचप्रमाणे समस्त दिंडोरी नागरिक, इथं उपस्थित सर्व भक्तगण, या सर्वांचं मी जनता इंग्लिश स्कूल दिंडोरी आणि श्री स्वामी समर्थ दिंडोरीच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आपल्या श्री स्वामी समर्थ केंद्राचं ध्वजाचं अनावरण या ठिकाणी gurumauli aanasaheb मोरे यांनी या ठिकाणी करावं असं मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो.
आत्ता सरांनी जी सूचना या ठिकाणी मांडली त्याला आपल्या सर्वांच्या वतीने मी अनुमोदन देत आहे.
एक साथ स्काउट गाईड क्लॅप गो. करा घ्या दोरी खाली. सर्वांनी ही दोरी खाली घ्या इकडची थोडीशी. वडा थोडा वर वडा. हां, त्याला गाठण देऊन टाका ते. सर्वांनी राष्ट्रध्वजाला सॅल्यूट करायचं आहे. एक साथ राष्ट्रीय ध्वज को सलामी सलामी दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे
जागे तव शुभ आशिष मांगे, गाये तव जय गाथा.
तव शुभ आशीष मागे गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता.
दायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे
जय हे जय हे जय हे जय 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 हे.
जय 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 हे. एक साथ हाथ नीचे.
विजयी तिरंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा।
नहीं नहीं, एक हाँ.
शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा। जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारत माता की भारत माता की वंदे वंदे, एक साथ विश्राम.
विजय असो, विजय असो, जय जय मातरम मातरम.
भारतीय मातेला वंदन करू. भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू नारायणदाजी पिठले महाराज, सद्गुरू ब्रह्मीभूत मोरेदादा आणि तुम्हा आम्हा सर्वांचं श्रद्धेस्थान असलेले परमपूज्य gurumauli, या सर्वांच्या आध्यात्मिक आणि पवित्र उपस्थितीमध्ये आपण सर्वांनी आत्ताच या पवित्र ध्वजाला वंदन केलेलं आहे. अतिशय उत्साहवर्धक, अंतरंगामध्ये भक्ती, प्रेम, निष्ठा या सर्वांचं प्रतीक घेऊन आपण या 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाला सामोरं गेलो. 76वा हा प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना आपल्या मनामध्ये आपल्या भारत मातेविषयी, ज्या वीरांनी ही भारत माता स्वतंत्र करण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्या सर्व वीरांना आज आपण नतमस्तक तर आहोतच, परंतु कायम अंतरंगामध्ये त्यांची आठवण, त्यांचा त्याग, त्यांची भारत मातेप्रती असलेली निष्ठा ही आपल्याला एक नवी प्रेरणा देत राहील यात शंका नाही. स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या या कार्यपद्धतीमध्ये आपण 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे दोन्ही उत्सव अतिशय आनंदाने, पवित्रतेने, निष्ठेने आणि भक्तीने साजरे करतो. कारण भारतमाता ही एक आगळी वेगळी अशी संस्कृती आहे आणि या संस्कृतीचं संवर्धन करण्यासाठी अध्यात्माचा हा एक मोठा भाग आपल्याला या ठिकाणी निश्चितच एक वेगळी प्रेरणा देऊन जातो. परमपूज्य गुरुमाऊलींच्या या कार्यपद्धतीमध्ये घराघरामध्ये हा उत्सव साजरा करण्याची एक आगळी वेगळी आध्यात्मिक प्रथा आपण पूर्वीपासून अंमलात आणलेली आहे आणि म्हणूनच घरातल्या प्रत्येक व्यक्तीने या उत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि या उत्सवाचं पावित्र्य जपून या ध्वजाला वंदन करत असताना आपल्या अंतरंगामध्ये या भारत मातेसाठी आपण सर्वस्व द्यायला तयार आहोत ही भूमिका सर्वांची असावी. कुठलाही जातीभेद, वर्णभेद, धर्मभेद न पाळता एकोप्याने या भारत मातेच्या संरक्षणासाठी, या भारत मातेच्या संस्कृतीसाठी आणि त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलेलं आहे त्या सगळ्यांप्रती आदर व्यक्त करून आपण या पवित्र ध्वजाला वंदन करत असतो. त्यामुळे निश्चितपणे हा उत्सव राष्ट्रीय उत्सव जरी असला तरी त्याला एक आध्यात्मिक वळण, एक भक्तीचं वळण, एक निष्ठेचं वळण या माध्यमातून आपण देत राहतो. असो, भारत मातेचा हा प्रजासत्ताक दिन चिरायू हो. भारत मातेला परत आपण एकदा वंदन करूया. मनोमन या सगळ्यांचे आभार मानून या उत्सवाप्रती आपण अतिशय कृतज्ञ होऊन या सर्वांसाठी आपण निश्चित प्रयत्नशील राहू असा आपण पण घेऊया. धन्यवाद.
आपल्याला घोषणा द्यायची आहेत. धर्म की, धर्म की, अधर्म का, अधर्म का, प्राणियों में, प्राणियों में, राष्ट्र का, राष्ट्र का कल्याण हो. उदयोस्तु श्री महाकाली महासरस्वती महासरस्वती राज राजेश्वरी ऐ साहेब अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. अंबा माता की जय. भारत माता की जय. वंदे वंदे वंदे.